श्री व्यंकटेश मंगल कार्यालयात पोलीस पाटील संघाच्या जिल्हा मेळाव्याचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. शहरातील एम I D C मधील श्री व्यंकटेश मंगल कार्यालयात पोलीस पाटील संघाच्या वतीने जिल्हा मेळावा आणि कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती.
थोडासा अध्यक्षाचं भाषण नंतर असतं, पण खरं तर तुमचं कार्यच जिल्ह्यातल्या तर लोकांसाठी आहे, म्हणून या कर्तबगार अधिकारी साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या.
मेळाव्याचे उद्घाटन परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या हस्ते आज गुरुवारी सोळा जानेवारी रोजी करण्यात आले.
तर त्या ठिकाणी आपण सहकार्य केलं पाहिजे.
यावेळी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, संघटनेचे राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे, उपजिल्हाधिकारी निवडणूक जनार्दन उदाते, संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष भुजंगराज परशुरामकर, राज्य कार्यकारिणी अध्यक्ष श्रीकृष्ण साळुंखे, राज्य सचिव कमलाकर मांगल्ये आदींची उपस्थिती होती.
आम्ही सगळ्यांना म्हणून पाटलाच्या मागे नक्कीच उभा आहोत, पण आपलं सहकार्य महत्वाचं आहे साहेब. आपण जर सहकार्य केलं तर आमचा पाटील त्या ठिकाणी एसओपी लावा. एसओपीच्या माध्यमातून मग तहसील असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी पोलीस पाटलाला सन्मान मिळाला पाहिजे.
कार्यक्रमास यशस्वीसाठी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तुकाराम मुरगे यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
आणि तो जर सन्मान नूतनीकरण करताना खूप अडचणी निर्माण होतात. नूतनीकरण करत असताना साहेब, कुणीतरी गावामध्ये त्याला कळतं पोलीस पाटलाचं नूतनीकरण होतंय, मग एक अर्ज दिला जातो.
यावेळी परभणी जिल्ह्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
I D card सुद्धा पोलीस पाटलाला हे त्वरित मिळाले पाहिजे, कारण I D card असल्यानंतर तो कुठेही गेला शासकीय यंत्रणा, तर त्या ठिकाणी आपण सहकार्य केलं पाहिजे. आम्ही सगळ्यांना म्हणून पाटलाच्या मागे नक्कीच उभा आहोत, पण आपलं सहकार्य महत्वाचं आहे साहेब. आपण जर सहकार्य केलं तर आमचा पाटील त्या ठिकाणी.
गाव कामगार पोलीस पाटील संघ परभणीच्या वतीनं अ, इथं व्यंकटेश मंगल कार्यालय येथे अ, जिल्हा कार्यशाळा व आभार मेळावा हा आम्ही आयोजित केलेला आहे. तर आभार मेळावा हा याच्यासाठी की आमच्या शासनाने मानधनामध्ये आता एक पंधरा हजाराची अशी भरघोस वाढ केलेली आहे, तर त्याप्रती कृतज्ञता म्हणून आम्ही या ठिकाणी आभार मेळावा व्यक्त केलेला आहे. व आता नवीन भरती जी पोलीस पाटलांनी झालेली आहे, त्यांना त्यांचे अधिकार कर्तव्य हे अजून काही माहीत नाही, त्यांना हे सर्व काही माहिती व्हावी यासाठी आम्ही अ, जिल्हा कार्यशाळेचं या ठिकाणी अ, आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी अ, प्रमुख उद्घाटक म्हणून कार्यशाळे कार्यशाळेसाठी अ, जिल्हाधि जिल्हाधिकारी साहेब तसेच अ, उद्घाटक म्हणून अ, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब हे उपस्थित राहिलेले आहेत. तसेच जिल्हा मेळाव्यासाठी अ, या जिल्ह्याच्या नामदार अ, मेघनादिदी बोर्डीकर तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय खासदार अ, संजय बडू जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.